छितकुल भारताच्या उत्तरेकडील शेवटचं गाव, जिथून पुढे फक्त तिबेटच आहे. हिमालयाच्या कुशीत वसलेलं, निसर्गाच्या अनंत अशा सौंदर्याने नटलेलं असं हे छितकुल गाव. हे जे गाव आहे, इथलं जे सौंदर्य आहे, हे एखाद्या स्वप्नवत चित्रपटाच्या लोकेशनप्रमाणे भासतं. इथलं हे शांत वातावरण, थंडीचं खूप अतिप्रचंड असं प्रमाण, पण इथल्या लोकांच्या प्रेमात तेवढीच उब आहे आणि ह्या सगळ्याच गोष्टी आपलं मन मोहून टाकतात. himachal च्या किन्नौर जिल्ह्यामध्ये वसलेलं हे भारत आणि तिबेट सीमेवरील शेवटची असलेली मानववस्ती आहे. इथल्या लाकडी घरांमध्ये पारंपरिक वास्तुकला दिसते आणि जणू हिमालयाचं हृदयच आपल्याशी बोलतं असं वाटतं. छितकुलमध्ये फिरताना खाली वाहणारी बसपा नदी तुमच्या स्वागतासाठी नेहमीच सज्ज असते. चितकुलपासून जवळच आपल्याला रक्षम आणि sangla valley ही देखील निसर्गरम्य अशी ठिकाणं अनुभवायला मिळतात. या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण छितकुल आणि त्याच्या आजूबाजूला ज्या काही गोष्टी फिरण्यासारख्या आहेत त्या सर्वांची माहिती बघणार आहोत. छितकुल गावातून देखील आपण फिरणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच पटकन सबस्क्राईब करा आणि या प्रवासासाठी सज्ज व्हा.
गुड मॉर्निंग मित्रांनो. चितकुलची पहाट, पहिली सकाळ या ट्रिपचीच, spiti valley ची. आणि तुम्हाला मी आता इथला जो पाठचा व्ह्यू आहे तो दाखवणार आहे. जस्ट बघा तुम्ही. संपूर्णपणे बर्फाने आच्छादित असे डोंगर आहेत आणि त्याची जी लकाकी दिसते ना, आहा हा, मजा येते. हॉस्टेलची प्रॉपर्टी पण ही छान आहे. जसं मी काल पण सांगितलं की हे शेवटचं गाव आहे इंडो तिबेटियन बॉर्डरवरचं. सुंदर प्रॉपर्टी आहे.
प्रॉपर्टी छान. इथे असे ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग्स वगैरे केलेले आहेत. लोकल इथले जे लोक आहेत त्यांचे वेशभूषा वगैरे. सकाळी सकाळी ब्लॅक कॉफी.
ही जी पुढे आपल्याला दिसते ती baspa valley आहे आणि त्याच्यातून ओरिजिनेट झालेली baspa river आहे, नदी. आणि हीच नदी पुढे सतलज नदीला जाऊन मिळते करचममध्ये. इथलं जे पात्र आहे, पुढचं जे पात्र आहे ते इनहॅबिटेड आहे, म्हणजे तिथे काही जास्त लोक नाही आहेत. पण चितकुलपासून पुढे आपल्याला लोक बघायला मिळतात, कारण इथलं जे टेम्परेचर आहे, जे वरचं टेम्परेचर आहे, खूप जास्त कमी असतं. सो त्याच्यापेक्षा बेटर टेम्परेचर थोडं खाली आहे. सो तिथेच आपण ते नदीचं पात्र बघायला जातो.
भारतातली बहुतेक सर्वात सुंदर शाळा आपण इथे बघतोय. तिथे नदीचं पात्र आहे, ही गव्हर्नमेंटची शाळा आहे आणि हे मागे valley. आलो आपण बसपा river जवळ. इथे खाली पण छोटे मोठे कॅम्प्स आहेत, बघू शकता. फोन नंबर पण दिसत आहेत, कॉल करून इन्क्वायरी करा.
बसपा नदीमध्ये आता आपण थोडं पाण्यात डिप करू. आजचा व्ह्यू. मजबूत थंड पाणी आहे.
नदीच्या कुशीत वसलेल्या या बसपा valleyचं सौंदर्य पाहून आता आपली पावलं वळणार आहेत sangla valleyकडे, जिथे निसर्गाचं अजून एक सुंदर असं रूप आपली वाट पाहत आहे. sangla valley म्हणजे बर्फाच्छादित डोंगरांच्या सावलीत वसलेल्या एक नंदनवनासारखी जागा आहे. इथली नितळ हवा, हिरवीगार अशी कुरणं आणि डोंगरातून वाहणारी बसपा नदी हे सगळं मिळून आपल्याला एका वेगळ्या जगात घेऊन जातात. याच निसर्गरम्य valleyमध्ये आपण बघणार आहोत badri vishal mandir आणि त्याचसोबत कामाख्या देवीचं देखील एक सुंदर असं मंदिर. प्रवास करत असताना गाणी गात जाण्याचा एक वेगळाच आनंद आहे आणि तोच पुढे काही क्लिप्समध्ये तुम्हाला दिसणार आहे.
तेरा ना होना जाने क्यों होना ही है, होता है सुरमई शाम आती है तुमसे ही, तुमसे ही हर घड़ी सांस आती है, जिंदगी कहलाती है तुमसे ही, तुमसे ही.
बसपा नदीच्या खाली ते rakcham म्हणून जागा आहे, तिथे आलोय. तिथले हे सगळे व्ह्यूज बघू शकताय. पोरांची मजा चालली आहे बघा इकडे, पाणी बिणी पितायत कसे. ओहो <laughs> वा, काय ऍक्टिंग आहे. Perfect circle, nature's creation. Snehal पण येते, तिला माहिती आहे मुद्दामून व्हिडिओ ते यायचं आहे ते. ये.
फुटेज तो बनता है.
ओ हो हो हो,
तुला व्हिडिओ कुठून कर ना, थोडा पर फैला ना, खाणार होतो.
चितकुलवरून चाळीस एक मिनिटाचा प्रवास करून आता आपण सांगला व्हॅलीला पोहोचलो होतो आणि इथेही सुंदर मॉनेस्ट्री आपल्याला बघायला मिळाली सुरुवातीलाच. सांगलामध्ये उतरलो आहे. इथे एक मंदिर आहे आणि त्याच्यावर एक फोर्ट आहे. सध्या इथून आता चालत जातोय. सफरचंदाची जोरदार शेती दिसते. ही झाडं आहेत सगळे, फुलं जी दिसतात तुम्हाला, ही सफरचंदाची फुलं आहेत. हा रस्ता आम्ही आता इथून जातोय मंदिरात. बद्रीनाथ मंदिर. क्या? अच्छा, ये किसी ने रखे हुए हैं क्या? अच्छा. सांगला व्हॅलीमधलं हे श्री badri vishal mandir हे एक पवित्र आणि ऐतिहासिक असं ठिकाण आहे. हे मंदिर विष्णूच्या बद्रीनारायण रूपाला समर्पित आहे. मंदिराची जी वास्तुशैली आहे ती खास किन्नौरी लाकडी स्थापत्यशैलीत आहे, जे पाहताना प्राचीनतेचा आणि सौंदर्याचा अनोखा असा संगम आपल्याला अनुभवायला मिळतो. मंदिराच्या छतावरील कोरीव काम, खांब आणि सजावट हे पारंपरिकतेचं दर्शन घडवतं. ही मंदिरं हजारो वर्षांपासून इथे उभी आहेत असं स्थानिक लोक सांगतात. विशेष म्हणजे इथं दरवर्षी विविध धार्मिक विधी, उत्सव आणि परंपरा पाळल्या जातात आणि सांगला व्हॅलीमधली जी होळी आहे तिथे तर फॉरेनर्स देखील होळी खेळायला येतात. आणि या सर्व कारणांमुळे badri vishal mandir हे फक्त धार्मिक दृष्टीनेच नव्हे तर सांस्कृतिक वारसा म्हणून देखील एक महत्त्वाचं ठिकाण आहे. इथे गेल्यावर एक वेगळी शांतता आपल्याला अनुभवायला मिळते, जणू हिमालयाच्या कुशीत ईश्वराशी थेट संवाद साधतोय असा भास आपल्याला होतो. काही कारणास्तव आपल्याला मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेता नाही आलं, त्यामुळे आपण बाहेरूनच दर्शन घेतलं. पण मंदिराच्या परिसरात काही आजी होत्या, त्यांच्यासोबत आपण छोटासा संवाद देखील साधला इथे.
कौन है भाई महाराष्ट्र का, बता दो, मेरे को मालूम नहीं.
Thank you. क्या बोल रहे हैं आप?
महाराष्ट्र का चीफ मिनिस्टर
एकनाथ शिंदे है कि दूसरे वाले हैं, आप क्या बोलते
अभी फडणवीस है, देवेंद्र फडणवीस.
हाँ, आप फडणवीस है.
फडणवीस.
यस, अभी फडणवीस है. एकनाथ शिंदे का हो गया टर्म, खत्म हो गया.
आए हम भी हैं?
एकनाथ शिंदे का टर्म खत्म हो गया.
हाँ हाँ हाँ, अभी फडणवीस है. हाँ हाँ ठीक हो रहे.
वो नहीं है ताजमहल, पर वहाँ घूमे हैं किश्ती बड़े बड़े वो उसमें घूमे हैं हम भी।
अरे वाह,
दो रात थे वहाँ पर।
आपके वहाँ महाराष्ट्र ठीक है कि हमारे himachal ठीक है?
ये बेस्ट है,
himachal में बेस्ट है, कोई
गर्मी सर्दियों में
सबसे बेस्ट है.
वो शांति है हमारे यहाँ पर, है ना?
आए फिर भी इतनी गर्मी थी आप लोग का तो सर्दियों
है ना?
लोग लोग बहुत अच्छे हैं.
गर्मी से परेशान हो के यहाँ पे आए हम लोग.
सर्दियों में भी मच्छर है वहाँ तो परेशान।
हम्म हम्म.
आम्हाला प्रसाद दिला आजीने.
और आप लोग के वहाँ आतंकवादी इधर का फलाना हमारे यहाँ himachal में बिल्कुल शांत
कुछ नहीं मैं
बहुत अच्छे लोग हैं।
है ना।
कैलाश पर्वत सामने।
हम्म।
या प्रसाद बना रहे हो?
चिल कर रहे हैं हम लोग इनके साथ।
धूप धूप हवन सामग्री है ये, हवन घी मक्खन।
अच्छा अच्छा, हवन के लिए है.
हाँ, ये धूप लगाएंगे, ये जौ का जौ को भून के गुड़ लगाना, घी, शहद, मक्खन, तेल सब।
हम्म हम्म. हवन करण्यासाठी ते बनवतात.
सामग्री।
तिथे पण चालू आहे त्यांचं.
अच्छा, कहाँ जा पियो गए?
वो भी जाने वाले हैं, जाने वाले हैं अभी। चलो चलो चलो, क्या है बाकी है।
ठीक जी, ठीक ठीक ठीक। आइए, बहुत सारे यार।
गाइड लोग तो दौड़ा दौड़ा के ले जा रहे हैं। आप लोग का गाइड तो बहुत बहुत तेज है, गाइड को बांध के रखेंगे रस्सी से।
लोकल है वो, भगा रहे हमें.
महाराष्ट्राच्या राजकारणाची चर्चा ही पार himachalपर्यंत कानाकोपऱ्यात येऊन पोचले, हेच आपल्याला इथे आजींसोबत बोलताना कळलं. आणि इथून पुढे आता आपण निघालो आहे कामाख्या देवीच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी. badri vishal मंदिरापासून अजून थोडं वर चालत गेल्यानंतर आपल्याला हे मंदिर बघायला मिळतं.
फायनली पोचलोय.
sangla valleyच्या हिरव्या दऱ्यांमध्ये वसलेलं हे कामाख्या देवीचं मंदिर माता दुर्गेच्या कामाख्या स्वरूपाला समर्पित आहे. इथल्या मंदिराची वास्तुरचना पारंपरिक किन्नौरी शैलीची असून लाकडी कोरीवकाम, दगडी भिंती आणि मंदिराभोवतालचं निसर्गरम्य असं वातावरण आपल्याला एका वेगळ्याच आध्यात्मिक शांततेकडे घेऊन जातं.
ते बरेचसे इन्स्ट्रक्शन्स आहेत, नॉनव्हेज वगैरे नाही खाऊ शक, म्हणजे खाल्लं असेल तर तुम्ही मंदिरात एंट्री वगैरे नका घेऊ. कॅप पण घालायची आहे, शूज तर बाहेरच काढायचे आहेत. हां,
कैप के बिना जा सकते हैं?
मंदिरातूनच आपल्याला टोप्या आणि ते कमरेला बांधायला त्यांनी कपडा दिलाय, तो बांधायचा भगवा कलरचा आणि मगच आत जायचं. ते सगळे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत त्यांनी. मंदिरात दर्शन घ्यायला सेट.
मी सुद्धा.
कामाख्या मातेचं मंदिर आहे आणि इथली जी मंदिराची अ, जी मूर्ती आहे ती या नवीन मंदिरात स्थापित करणार आहे. याचं काम देखील आता चालू आहे. सो एकदा हे मंदिर पूर्ण झालं की त्याच्यानंतर इथे कामाख्या देवीची मूर्ती इथे पुनर्स्थापित करण्यात येईल. आणि हा किल्ला आहे इथला, तिथे सध्या एंट्री नाही आहे, म्हणजे कोणालाच एंट्री देत नाहीत. आणि जुनं स्ट्रक्चर आहे, मे बी जुन्या काळात बरंच वापर झाला असेल या किल्ल्याचा.
चारही बाजूनी पर्वतांनी वेढलेल्या आणि अलौकिक असं निसर्ग सौंदर्य असणाऱ्या या sangla valleyमधून आता आपण निघणार होतो. निसर्ग सौंदर्यासोबतच एक वेगळाच अध्यात्माचा अनुभव आपल्याला इथल्या श्री badri vishal mandir आणि kamakhya mandirामुळे आला.
इथे मंदिरात दर्शन घेऊन आता लंच टाइम.
लंच करण्यासाठी आपण या स्वर्गात, जे तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये, अशा स्वर्गीय rakcham valleyमध्ये आपण लंच करणार होतो.
आजचा लंच rakcham valleyमध्ये. सुंदर पॅच आहे हा पण खूप.
गायच असते, शीप पण असते.
ये ये या पुढे पुढे. काश्मीरमध्ये सध्या जो काही प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे आता himachalमध्ये पण टुरिझम बरंच वाढलं आहे, कारण जे आपण म्हणू शकतो जे निसर्ग सौंदर्य आहे ते himachalमध्ये पण बऱ्यापैकी तसंच आहे काश्मीरसारखं.
rakcham valleyचा हा सुंदर अनुभव घेऊन आता आपण पोचणार होतो इंडो तिबेटियन बॉर्डर, जो ऑफिशियली लास्ट पॉईंट आहे.
नगस्ती प्रोहिबिटेड एरिया, हे इंडो तिबेटियन बॉर्डर आहे, checkpost, first line of defence. आणि इथला हा सुंदर सनसेट.
सूर्य डोंगराआड मावळतोय आणि चितकुलचा आपला पहिला दिवस देखील संपत आलेला आहे. व्हिडिओमध्ये पुढे आपण बघणार आहोत चितकुलमधला दुसरा दिवस, ज्यात आपण चितकुलच्या गावामध्ये फिरणार आहोत आणि त्यानंतर आपण तबोसाठी निघणार आहोत.
छितकुल गावामध्ये थोडा फेरफटका मारू देऊया. पाण्याचे कॉन्स्टंट झरे आपल्याला इथे दिसतात, बहुतेक हे बाराही महिने इथे असावेत. हे कसं सुंदरसं गाव आहे बघा, लाकडी घर आहेत जास्त, जी जुनी असावीत बहुतेक, आणि जिथे त्या थंडी असल्यामुळे ते लाकडाचीच घरं बघायला मिळतात आपल्याला. सकाळी सकाळी इथे मुलांचं व्हॉलीबॉल चालू आहे. temple जाऊ शकतो.
सुंदर temple आहे. मंदिराची लोकेशनच किती सुंदर आहे.
छितकुल गावाच्या शांत वातावरणात वसलेलं हे अतिशय पवित्र असं बौद्ध मठ आपल्याला इथे अनुभवायला मिळतं. या मठाच्या भिंतीवर कोरलेल्या प्रार्थना, रंगीबेरंगी झेंडे, इथला जो घंटानाद आहे, या सगळ्यांचा सूर मनाला खोलवर स्पर्श करून जातो. मॉनेस्ट्रीच्या आजूबाजूला असलेलं निसर्ग सौंदर्य हे थक्क करणारं आहे आणि त्याचसोबत मानवनिर्मित हे लाकडावर केलेलं कोरीवकाम या संपूर्ण जागेला एक वेगळंच सौंदर्य प्रदान करतं.
मला एक लोकल गाईड मिळाला छोटा. कहाँ जा रहे हैं मैम? कौन सा वाला? वहाँ पे जो दिख रहा है वो? आपका नाम आपका नाम क्या है?
रियांश.
हाँ?
रियांश.
रियांश. स्कूल जाते हो आप? आज छुट्टी है. <laughs> आओगे मेरे साथ मंदिर? चलिए.
रियांशने सांगितल्याप्रमाणे गावात सर्वात उंचीवर असलेलं एक बुद्धिस्ट temple आहे आणि तिथे आता आपण निघालो होतो.
बाय.
आपल्याला मंदिराचा रस्ता दाखवल्यानंतर रियांश परत आपल्या मित्रांसोबत खेळायला निघून गेला.
पण एक मॉनेस्ट्री दिसतेच आहे आणि त्याच्यानंतर रियांशने आपल्याला सांगितलं ती मॉनेस्ट्री इथे आहे. सुंदर मॉनेस्ट्री आहे.
त्या बुद्धिस्ट टेम्पलवर असलेल्या ज्या रंगांच्या छटा होत्या ते एक वेगळंच आकर्षण इथे निर्माण करतात. इथे तुम्हाला एक केअरटेकर देखील अ, दिसतात, ज्या इथे साफसफाई करतात. अ, बऱ्याचदा जे बाहेरचे लोक आहेत त्यांना इथे आत जाणं अलाउड नाही आहे, त्यामुळे तिथे तुम्ही कोणत्याही प्रकारची हुज्जत घालू नये. जर का लोकल्सना जाणं अलाउड आहे तर फक्त लोकल्स इथे आत जाऊन दर्शन घेऊ शकतात.
इथे जे लोक गावात राहतात त्यांना दररोज त्यांच्या घरातून हे असे व्ह्यूज बघायला मिळतात. शहरात सर्रास river व्ह्यू, लेक व्ह्यू बोलून सगळ्या गोष्टी विकल्या जातात, पण मला वाटतं खरं सौंदर्य तर हे आहे की इथे घराच्या बाहेर निघावं आपल्या छोट्याशा लाकडी घरातून आणि समोर असे सगळे दृश्य असावेत.
इथे हे जे स्ट्रक्चर तुम्हाला दिसतंय ना, याला इथे फोर्ट मानलं जातं. बहुतेक तेव्हाच्या काळात इथून, म्हणजे हा टॉप पॉईंट आहे आणि इथून गस्त ठेवण्यात येत असेल एरियाजवर. सो तो हा स्पॉट आहे. अशी पण लोकेशन ही अशी आहे. छितकुल गावातून आपण निघणार आहोत आता आणि इथून आपला आता प्रवास पुढे तबोकडे होणार आहे, जे इथून आठ तासाचा प्रवास आहे. त्यामुळे बराच मोठा प्रवास हा देखील असणार आहे. ऑन the way काही स्टॉप्स घेणार आहोत, त्या आपण व्हिडिओमध्ये बघूच. पण या सुंदर गावाचा, छितकुल, जे इंडो तिबेटियन आपल्या बॉर्डरवरचं शेवटचं गाव आहे, तिथला आपला मुक्काम हा संपेल. इथे बऱ्याच लोकांनी त्यांचे स्टिकर्स, जे रायडर्स असतील किंवा यूट्यूबर्स असतील, त्यांनी लावलेले आहेत. आपल्याला पण एक स्टिकर बनवला पाहिजे बहुतेक, जेणेकरून अशा ठिकाणी लावता येईल.
चितकुलमधला आपला दोन दिवसांचा प्रवास आता इथे संपणार होता. इथून वाहणारी बसपा नदी, सांगला व्हॅलीचं अद्भुत असं सौंदर्य, इथली शांतता, पवित्रता, इथला प्रत्येक क्षण मनात साठवून ठेवावा असा होता. डोंगर, मठ, मंदिरं आणि तिथल्या लोकांच्या साध्या हसऱ्या चेहऱ्यांनी देखील आपल्याला खूप काही शिकवलं आणि खरं सौंदर्य हे इथल्या शांततेत आहे हे दाखवून दिलं. चितकुलच्या या सर्व आठवणी मनामध्ये साठवून आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत हिमालयाच्या उंच पर्वतात वसलेलं एक प्राचीन असं बौद्ध गाव, जिथे हजारो वर्ष जुनी ताबो मॉनेस्ट्री आहे आणि ज्याला हिमालयाचा अजिंठा देखील म्हणलं जातं. त्यामुळे पुढचा भाग देखील बघायला विसरू नका आणि त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, जेणेकरून मी जेव्हा पण कधी नवीन व्हिडिओ टाकेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर मग भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपला हा प्रवास spiti valley चा असा सुरूच राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.